त्र्यंबकेश्वर तालुक्यातील विनायक नगर येथील एका शेतकामगाराचा वीज तारेचा शॉक लागून मृत्यू. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गणेशगाव वाघेरा विनायक नगर येथील आंबोली शिवारातील श्री गोपाळ छबू शेठ यांचा कमळीचा पाडा या ठिकाणी शेतात श्री भास्कर जीवा महाले, वय 33, राहणार गणेशगाव विनायकनगर, तालुका त्र्यंबकेश्वर या शेतात पडलेल्या उच्च दाबाच्या विद्युत तारेचा शॉक लागून त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना बुधवार दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास घडली आहे. आंबोली येथील भातशेतीचे निंदणीचं काम करण्यासाठी गणेश गाव येथून येत असे. उच्च दाबाची मेनलाईन तार शेतात पडली असल्यानं त्याला विजेची तार दिसून आली नाही. सुट्टी झाल्यानं तो शेतातून बाहेर पडत होता. सदर दुर्दैवी प्रकार त्यावेळी घडलाय हे समजताच गणेश गाव विनायकनगरचे पोलीस पाटील श्री जयराम महादू महाले यांनी तात्काळ त्र्यंबक पोलीस स्टेशन यांना माहिती कळवली. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महेश कुलकर्णी साहेब आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. त्यात कामगारांचा जागीच मृत्यू झाल्याचं आढळून आलंय. त्याची बॉडी पोस्टमार्टमसाठी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक इथं हलवण्यात आली होती. गावकऱ्यांना मृत्यूची माहिती कळताच संपूर्ण गणेश गाव विनायकनगर येथील ग्रामस्थ पोहोचले. युवकाच्या मृत्यूनं परिसरातील नागरिक हळहळ व्यक्त करतायत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.